नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं स्वागत. मैत्रिणींनो बघा, आज आपण कसली भाजी करत आहे मी तुम्हाला दाखवत आहे. तर आज आपण ह्या दोडक्याची भाजी करत आहे. हे बघा, हे दोडकं गिलक्याप्रमाणेच असतं, पण दोडक्याला रेषा असतात आणि गिलक्याला रेषा नसतात. तर ह्या दोडक्याची भाजी आपण करत आहे, कशी करत आहे ते तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी बघा मैत्रिणींनो, आपण हे बाई मूग डाळ घेतलेली आहे. ही मूग डाळ घेतलेली आहे त्याच्यात टाकण्यासाठी. नंतर आपण कांदा घेतलेला आहे, टमाटा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लागणाऱ्या वस्तू घेणार लाल तिखट आणि मीठ आणि हळद. तर ह्या बघा, या वस्तू आपण गिलक्याच्या भाजीसाठी घेतलेल्या आहे. तर गिलक्याची भाजी कशी करता, कशा पद्धतीने करता मी तुम्हाला दाखवते. तर बघा, सर्वात प्रथम आपण ह्या गिलक्याच्या रेषा काढून घेणार आहोत. तर ह्या रेषा, ह्या गिलक्याच्या अशा रेषा काढल्या जातील, मी तुम्हाला दाखवते कशा. तर ह्या बघा अशा रेषा, ह्या ग्लास घ्यायचा, ग्लासने अशा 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 खरडायच्या, अशा खरडून अशा मारायच्या, मग त्याने आहे ना हे पूर्ण निघल्या जातं. तर ह्या गिलक्याच्या रेषा आपण काढून घेणार, लगेच गिलकं कापून घेणार आणि भाजी कशी करतात मी ते तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही करा, खा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपली साधी सोपी आहे दोडक्याची भाजी, गिलक्याची नाही, सॉरी, दोडक्याची भाजी. तर आता आपण हे दोडक्याच्या शिरा काढून घेऊ आणि दोडक्याचे शिरा काढल्यानंतर कापू आणि ती भाजी कशी करता ते तुम्हाला मी दाखवते. हे साहित्य आपण त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आता हे प्रथम आपण ह्या डाळीत पाणी टाकणार आहोत, म्हणजे डाळ तोपर्यंत चांगली अशी भिजल. आता आपण डाळीत पाणी टाकलं आहे, डाळ भिजते चांगली. इकडे गिलक्याच्या शिरा आता कापून काढून घेणार आहोत. या बघा, गिलक्याची शिरा अशा काढलेल्या आहे वरच्या, या पद्धतीने काढून घ्यायच्या त्याच्यावरच्या त्या शिरा. आणि बघा, आता लगेच लसण आणि जिरे आपण ठेसून घ्यायचे, असे बारीक असे चांगले ठेसून घ्यायचे. फोडणीला आणि चवीसाठी लसण जिरे टाकावं लागतात. तर आता हे आपण ह्या पद्धतीने आपण लसण जिरे ठेसून घेतले आहे. हे बघा, असे बारीक चांगले ठेसून घेतले आहे. तर आता आपण गिलके कापून घेणार आहोत. मैत्रिणी, हे साहित्य आपण घेतले, मी तुम्हाला दाखवलं आहे. आता दोडके आपण बघा कसे कापून घेतले आहे, असे बारीक आणि एकदम चौकोनी चौकोनी. डाळ टाकून दोडक्याची भाजी बनवणार आहे. ही मुगाची डाळ टाकून आपण दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर त्याचं दोडका आधी पौष्टिक असतं खायला, मुगाची डाळ बी पौष्टिक असते. तर अशी भाजी बनवून बघा, खाऊन बघा. तर आता आपण त्यासाठी कढाई ठेवलेली आहे. तळण्याचं तेल आहे ना, म्हणून त्याच्यात थोडंसं ते तळण्याचं पडलेलं आहे.
तर आता आपण कढीपत्ता टाकला आहे, लसण टाकणार आहोत. लसण आणि कढीपत्ता टाकणार आहोत तडका देण्यासाठी. आता आपण असं म्हणावं असा चांगला चांगला तडका देणार आहोत लसणाला, जिऱ्याला आणि कढीपत्त्याला. थोडंसं हलवून घेणार आहोत. आता त्याच्यानंतर त्याच्यात आहे ना थोडा कांदा टाकते, थोडे कढीपत्ता, हे टमाटर टाकते आणि हे असं चांगलं असं हलवून घेऊ आपण. याला बी चांगला तडका बसला पाहिजे याचा बी. तर हा पहा कसा तडका बसत आहे. तर बघा ही भाजी खाऊन कशी लागते, चवदार अशी आणि पौष्टिक अशी, आरोग्यासाठी खूप चांगली दोडक्याची भाजी. तर आता आपण त्याच्यात काय टाकणार आहोत, आता आपण त्याच्यात आहे ना आंबारी मिरची टाकणार आहोत. आणि लाल तिखट टाकणार आहोत. हे बघा लाल तिखट, हे लाल तिखट टाकलंय आणि हळद टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहे. तर ह्या पद्धतीने आता हा मसाला आपला झालेला आहे. आणि हा असा मस्त असा तडका बसलेला आहे भाजीला. बघा कसा तडका बसलेला आहे, चमचम अशी चमचमीत आणि एकदम स्वादिष्ट अशी आपण दोडक्याची भाजी करत आहोत. त्याच्यानंतर आपण डाळीचं पाणी काढून घेतलंय, डाळ टाकणार आहोत. आता ही मुगाची डाळ टाकली आहे, तुम्हाला दाखवली कशा पद्धतीने मुगाची डाळ आपण टाकली, कसा तडका दिला आहे दाखवलं आहे. आता त्याच पद्धतीने आपण त्याच्यावर आहे ना हे आपले दोडके टाकणार आहोत.
चवीनुसार परत थोडंसं मीठ टाकणार आहोत. आता हे दोडके आपण असे हलवून घेणार आहे, चांगले असे हलवून घेऊ. तर आता आपण बघा मैत्रिणी, त्याच्या ते हलवून घेतलेलं आहे दोडक्याचं असं व्यवस्थित असे चमचमीत आणि मसमस चमचमीत अशी लसलसीत भाजी करून खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि त्याच्यावर ना बाई कोथिंबीर टाकतो. तर अशा पद्धतीची तुम्ही भाजी करा दोडक्याची. मूगडाळ आणि दोडका बनवलेला आहे, तर ह्या प्रकारची तुम्ही दोडक्याची भाजी बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. आता आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. बघा आता आपण पाणी टाकलं आहे, चांगलं असं हलवून घेऊ, चमचमीत अशी आणि खायला चवदार अशी दोडक्याची मूगडाळ टाकून भाजी पौष्टिक आपण बनवणार आहोत. तर ती कशी बनवली, कशी केली ते तुम्हाला मी आता दाखवलं. तर ह्या पद्धतीने अशी भाजी दोडक्याची बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण त्याच्यावर बघा मैत्रिणींनो, आता त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहे शिजण्यासाठी. दोडकं एकदा हलवून घेऊ. हे बघा आपण आता चांगले हलवले आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवू. हे बघा भाजी कशी गदगदा उकळलेली आहे. बघा कशी भाजी तयार होत आहे. तर आता ही चांगली चव बाजूने गदा गदा उकळते, शिजते. तर आता आपण परत झाकण ठेवू शिजण्यासाठी, परत झाकण ठेवू आपण. हे बघा कसे गदगद भाजी शिजते. तर आता आपण परत त्याच्यासाठी झाकण ठेवू. हे बघा मैत्रिणींनो, चला आता आपण बघू बरं दोडके शिजले का काय आपले, हलून तर बघू. चमचमीत अशी दोडक्याची भाजी आपण बनवली, मूग डाळ टाकून पौष्टिक अशी मूग डाळ टाकून मस्त चमचमीत गिलक्याची भाजी बनवली. अजून काही गिलके पूर्ण शिजलेच नाही मैत्रिणींनो आपले. तर आता ते शिजन, डाळ बी शिजली पाहिजे त्याच्यासाठी, मूग डाळ बी, मूग डाळ आणि गिलक्याची मिक्स भाजी पौष्टिक. तर बघा कशी बनवली. पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, एकदम खायला चवदार, ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, आजारासाठी एकदम उत्तम अशी पौष्टिक अशी आपण गिलक्याची भाजी बनवलेली आहे. या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. तर आता आपली भाजी पुन्हा थोडीशी शिजते आहे, ते कमी शिजली आहे, दोडके काय शिजले नाही, तर आपण परत झाकण ठेवणार. चला मैत्रिणींनो, बघू आपण दोडक्यान डाळ शिजली का नाही.
थोडंसं राहिलं ग बायानो, थोडंसं राहिलं आहे गिलकं दोडकं शिजायचं. मागं तुम्हाला गिलक्याचे भजे दाखवले, ते गिलक्याच्या तर तोंडात थोडंसं राहिलं बायानो शिजायचं. शिजल्या का लगेच तुम्हाला दाखवते. खाऊन बघा, करून बघा, करून बघा, खाऊन बघा आणि दुसऱ्याला बी करून चारा. कशी झणझणीत आणि चमचमीत गिलक्याची भाजी झाली. अजून बनती, थोडीशी राहिली कसर, तर आपण थोडी 5-10 मिनटात होऊन जाईल, तोपर्यंत आपण झाकण ठेवू. मैत्रिणींनो बघा आपली गिलक्याची भाजी कशी झाली, एकदम मस्त चमचमीत आणि झणझणीत ही भाजी झालेली आहे. तर आता आपण या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही गिलक्याची बोलते मी, याची भाजी बनवा, दोडक्याची भाजी बनवा, खाऊन बघा, शेअर करा आणि लाईक करा. गिलक्याची बोलल्याबद्दल सॉरी. हे दोडके, दोडक्याची भाजी अशी झणझणीत आणि चमचमीत बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण बनवलेले आहे दोडक्याची भाजी. तर दोडक्याची भाजी बघा कशी बनवली, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. दोडका आणि मुगाची डाळ, मुगाची डाळ टाकून दोडक्याची भाजी बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो गिलके नाही हे, गिलक्याबद्दल मी बोलल्याबद्दल सॉरी. हे आहे दोडके, दोडक्याची भाजी आपण बनवलेली आहे. दोडका आणि मूग डाळ मिक्स ही भाजी आपण बनवली. तर ह्या पद्धतीने भाजी बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.